श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. समर्थांच्या मनोबोधाच्या चिंतनामध्ये समर्थ या श्लोकामध्ये असा उपदेश करता आहेत की कल्पना कोण करतं? बाहेरचा माणूस येऊन करतो का? कुणी आपल्या मनामध्ये एखादी कल्पना मांडून गेलेला असतो, तो सांगितल्यानंतर असं होतं का की त्यांनी मला एक कल्पना दिली आणि त्या कल्पनेप्रमाणेच मी केलं? नुकसान आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तोटा आहे, त्याच्यामध्ये आपलं काहीतरी त्याच्यामध्ये नुकसान होण्याची खूप मोठी शक्यता असते. असं कधी घडत नाही की मला कोणी काहीतरी सांगितलं आणि मी लगेच त्याप्रमाणे केलं, असं घडत नाही. मग हे काय घडतं? कोणीतरी आपल्याला येऊन एखादी कल्पना देतं, आपल्याला काहीतरी सांगतं, त्यावेळेला काय घडतं सांगू का आपल्याला? त्यावेळेला आपल्या अंतर्मनामध्ये असा विचार येतो की बाबा यांनी सांगितलंय खरं, पण ते शोधून पाहावं, जरा त्याचा शोध घ्यावा, जरा ते खरं की खोटं तपासून पाहावं, जरा ते माझ्या हिताचं आहे का माझ्या अनहिताचं आहे हे शोधून पाहावं. कोण सांगतं होय आपल्याला? हे सांगतं कोण?
हे सांगणारी शक्ती म्हणजेच परमेश्वर. ही सांगणारी शक्ती म्हणजेच मनाची शक्ती. असं होतं की नाही? साधा व्यवहारामध्ये पहा की कोणीतरी काहीतरी सांगितलं, हो जाओ तुम्ही या ठिकाणी या पत्त्यावरती जा, तुम्हाला तिथे गेल्यानंतर म्हणाले 1 लाख रुपये ते देणार आहेत. हा तिथे गेला आणि तिथे गेल्यानंतर कुठे तो माणूस नाही, पत्ता नाही, तो पत्ता खरा नाही, लाख रुपये खरा नाही, किती लाख सांगितलं तरी ते सगळं खोटं. असं घडतं का की एखाद्या डॉक्टरकडे जायला सांगितलं आणि डॉक्टरनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही अमक्या एका माणसाकडे जा, तो तुम्हाला औषध देईल, ते औषध तुम्ही घ्या. असं घडत नाही. मला ते एखाद्यानं सांगितल्यानंतर ती कल्पना बरोबर आहे की नाही या कल्पनेचा शोध माझं अंतर्मन घेत असतं. दोन मन आहेत बरं का, नेहमी आपण लक्षात ठेवा. आपण ज्या ठिकाणी बसलेलो असतो त्या ठिकाणी फक्त काम करत असतो, त्या ठिकाणी फक्त आपण वावरत असतो, पण आपलं आतलं मन मात्र घरी जाऊन आलेलं असतं 10 वेळा. आपलं आतलं मन कुठेतरी बाहेर भरकटत असतं. आपलं मन कुठेतरी बाहेर आपला मित्र आपली वाट पाहतो आहे, आपली मैत्रीण वाट पाहते आहे, इकडं मन गेलेलं असतं. बसलेलं आहे कुठे? कार्यालयामध्ये. करतंय काम कोणतं? त्याचं जे काम आहे ते. पण मन काम करत असलं तरी सुद्धा त्या कामामध्ये एक मन असतं आणि भरकटणारं एक वेगळं मन असतं. म्हणून मनाचं चिंतन हे त्यासाठी आहे. त्याच्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे की मने कल्पिला विषय सोडवावा. मनामध्ये ज्या ज्या विषयांची कल्पना मन करत असताना ती कल्पना सोडवण्यासाठी किंवा ती कल्पना दूर करण्यासाठी किंवा ती कल्पना खरंच चांगली असेल तर अंमलात आणण्यासाठी मनाशिवाय अन्य कोणीही उपयोगी पडत नाही. मनाशिवाय अन्य कशाचाही तिथे सत्ता चालत नाही. असं असतं की मने देव निर्गुण तो ओळखावा. मनाला समर्थ सांगतायत की मना, तुला काय करायचं आहे सांगू का? अरे बाबा, तुला एकच करायचं आहे, तू तुझ्या मनामध्ये जे विषयांचं विकल्पाचं जाळं पसरलेलं आहे ना, ते मनाचे विकल्पाचे विषय तुझे तू मिटव बाबा, तुझ्या तुझ्या पातळीवरती. तुला कोणाकडे जाण्याची आवश्यकता नाही, तू तुझे विषय तू स्वतः सोडवू शकतोस. म्हणून समर्थ म्हणाले मने देव निर्गुण तो ओळखावा. अरे साधा मूर्तीतला देव तू ओळखू शकतोस, दत्ताची मूर्ती ओळखू शकतो, रामाची मूर्ती ओळखू शकतो, मारुतीची मूर्ती ओळखू शकतो, पण ते निर्गुण तत्व तुला ओळखायला येत नाही, ते शोधण्याचा तू प्रयत्न कर. आणि म्हणून समर्थ म्हणाले मने कल्पिता कल्पना ते सरावी. ही कल्पना कशी असते पहा, ती कल्पनेनच कल्पना दूर करावी लागते.
कल्पना करूनच कल्पनेचा निरास करावा लागतो. आणि सदा संगती सज्जनाची धरावी. आता माणूस नेहमी दोन जगामध्ये वावरत असतो आपण पाहिलं. आता कोणतीही दोन जग असतात, हे दोन कोणते विषय असतात? एक मानवनिर्मित जग असतं, एक मानवनिर्मित सृष्टी असते आणि एक ईश्वर निर्मित सृष्टी असते. मानवनिर्मित सृष्टीमध्ये हे सगळे आपले <clears throat> रोजचे दैनंदिन व्यवहार आणि उद्योग, प्रपंच, <clears throat> संसार हे सगळं मानवनिर्मित सृष्टीमध्ये येतं. आणि ईश्वर निर्मित सृष्टीमध्ये अध्यात्म, परमार्थ, पारायण, संगती, सज्जनाची संगती, संत सहवास हे सगळं त्याच्यामध्ये येत असतं. महाराजांनी फार सुंदर उपदेश केला आणि त्याच्यासाठी ते असं म्हणाले की संतांचा सहवास आणि सज्जनांची संगती समर्थांनी वारंवार आपल्याला या ठिकाणी करायला सांगितली. ते संत कसे असतात पहा. संत होती खरे भवार्णवी तारू, जाणती उतारू प्राणियांचा प्राणियांचा, कासे लाविता ती निष्ठेची या बळे, नेती ते कृपाळू पैल तीरा पैल तीरा. संत कसे आहेत पहा. संत हे संत हेची खरे भवार्णवीचे तारू असं म्हटलेलं आहे. या जगामध्ये, या विश्वातून आपल्याला खरी तारणारी शक्ती जर कोणती असेल तर ती संत आणि सद्गुरूंच्या रूपानं आपल्याला लाभलेली असते. संत आणि सद्गुरू आपल्या जीवनामध्ये आपल्याला या भवाच्या या अशा व्यवहारातून किंवा भवाच्या त्या वाटेनं आपल्याला भयभीत अशा प्रकारच्या वातावरणातून बाहेर काढण्यासाठी संत आणि सद्गुरू आपल्या पाठीशी सदैव असतात आणि तेच आपल्याला त्याच्यातून तारून बाहेर नेतात. कासे लाविता ती निष्ठेची या बळे, नेती ते कृपाळू पहिलं तीरा. पहिलं तीरावरती पोहोचवण्याचं काम ते करत असतात. म्हणून समर्थांनी इथे असं म्हटलं की त्याच्यासाठी समर्थांनी सांगितलं, सदा संगती सज्जनाची धरावी. सज्जनाच्या संगतीमध्ये राहा. याचा अर्थ असा की सज्जन जो आहे ही तुझी वृत्ती सज्जन कर, तुझं मन सज्जन कर, तुझी बुद्धी सज्जन कर, तुझी वृत्ती सज्जन कर आणि मग त्या वृत्तीमध्ये तू राहा, त्या आनंदामध्ये राहा, त्या निष्ठेमध्ये तू राहा. असाच समर्थांचा समर्थ उपदेश आज आपण इथे श्रवण केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.